भगवान शिवशंकरांचे भक्त भृंगी ऋषी होते आणि या भृंगी ऋषींना तीन पाय होते. या तीन पायाचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. याच भृंगी ऋषींना माता पार्वतीनं शाप दिला होता आणि त्यामुळं भृंगी ऋषींना तीन पाय त्या ठिकाणी तयार झालेले होते. मित्रांनो, ही सुंदर अशी व्हिडिओ, अतिशय सुंदर ही सुंदर अशी कथा ऐकल्यानंतर आपल्या माता पित्यांना आपण नक्की सन्मान देताल. आपल्या मनामध्ये मातृशक्तीबद्दल एक प्रेम तयार होईल आपल्या मनामध्ये. नर आणि नारी यांना कधीही आपण कमी समजणार नाही. ही कथा ऐकल्यानंतर आपल्या आई वडिलांचा सन्मान आपण करताल. आई वडिलांचे अनंत उपकार आपल्यावरती किती आहेत हे नक्की समजेल. त्यासाठी ही कथा शेवटपर्यंत ऐका, अर्धवट कथा सोडू नका. कारण ही कथा ऐकल्यानंतर भगवान शिवशंकराची कर्तृत्वाची थाप, माता जगदंबेची आशीर्वाद आपल्या पाठीवरती नक्की राहणार, यात अजिबात शंका नाही. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. देवादेव महादेवांच्या सगळ्या गणांच्या पैकी भृंगी ऋषी हे एक. भृंगी ऋषी एक महान शिवभक्त होते. आजही भृंगी ऋषी यांचं नाव अमर आहे. असंही सांगितलं जातं की ज्या ठिकाणी भगवान शिवशंकर असतात त्या ठिकाणी गणेश, नंदी, शृंगी, भृंगी आणि वीर वीरभद्र यांचा वास असतोच. भगवान शिवशंकरांच्या बरोबर त्यांचे गण असतात. ऋषी भृंगी एक महान तपस्वी आणि महान शिवभक्त होते. ते भगवान शिवशंकराचीच फक्त पूजा करायची, परंतु माता पार्वतीची त्या ठिकाणी पूजा करत नव्हते, न पाहिल्यासारखे करायचे. त्यांच्यासाठी फक्त भगवान शिवशंकरच होते. भृंगी ऋषींना तीन पाय होते. भगवान शिवशंकराच्या विवाहाच्या वरातीमध्ये आजही त्यांचं वर्णन निघतं, वरातीचं वर्णन संत तुलसीदास त्या ठिकाणी आपल्याला सांगतात. आजही त्या ठिकाणी संत तुलसीदासांनी वर्णन केलेले आहे. बिनुपद होये कोई बहुपद बहु काही पैरथे, संत तुलसीदासांनी सांगितले. ऋषी भृंगींना तीन पाय होते. एक सुंदर वर्णन या ठिकाणी सांगण्यात आलंय. ऋषी भृंगी यांना तीन पाय कसे मिळाले याच्या पाठीमागे एक सुंदर अशी रहस्यमय कथा, अतिशय सुंदर कथा आहे सांगितली जाते की भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील प्रेम किती मोठे, एकनिष्ठ किती आहेत एकमेक एकमेकाच्या बाबतीत, हे पाहण्यासाठी भृंगी ऋषींच्या हट्टासाठी सदाशिव आणि माता जगदंबा यांना अर्ध नारेश्वर हे रूप धारण करावं लागलं होतं. तर मित्रांनो, अर्ध नारेश्वर हे प्रथम रूप भगवान शिवशंकरांनी ब्रह्मदेवाला दाखविलं होतं आणि दुसऱ्यांदा हे रूप भृंगी ऋषींना दाखवलं. आणि भृंगी ऋषी ही फक्त भगवान शिवशंकराच्या चरणाची भक्ती जास्त करत होती. भृंगी ऋषींच्या स्वप्नात सुद्धा भगवान शिवशंकरच दिसत. स्वप्नात सुद्धा ते भक्ती करायची, परंतु जगतजननी पार्वती मातेला सदाशिवापासून ते अलग मानायची. पण शिव आणि पार्वती ही एकच आहेत हे त्यांना अजिबातही पटत नव्हतं. एके दिवशी कैलासावरती भगवान शिवशंकराची परिक्रमा करण्यासाठी त्या ठिकाणी भृंगी ऋषी पोचले कैलासावरती. नेहमीप्रमाणे भगवान शिवशंकराच्या बाई जंगेवरती जगदंबा विराजमान होती. महादेव समाधिस्थ त्या ठिकाणी होते आणि माता जगदंबा चैतन्य रूपामध्ये होती. जगदंबेचे नेत्र खुले होते. भृंगी ऋषी महादेवांची परिक्रमा करण्यासाठी त्या ठिकाणी आले, परंतु शिवजी त्या ठिकाणी ध्यानस्थ होते. भृंगी फक्त भगवान शिवशंकराचीच परिक्रमा करायची त्यांना होती, पण त्या ठिकाणी जगदंबा विराजमान होती भगवान शिवशंकराच्या अंगामध्ये. भृंगी ऋषी त्या ठिकाणी म्हणाले की तुम्ही शिवजीपासून अलग व्हा. मातेला म्हणाले, मला शिवजींची परिक्रमा करायची आहे. आणि त्या ठिकाणी माता पार्वती आपल्या मनामध्ये म्हणाली, हा तपस्वी फार आहे परंतु ज्ञान नाही याला. आणि हे भृंगी ऋषींचं जे बोलणे की माता बाजूला व्हा, मातेनं ते न ऐकल्यासारखं त्या ठिकाणी केलं. परंतु त्या ठिकाणी भृंगी ऋषींनी हट्टच केला आणि परत म्हणाले, माता पार्वती तुम्ही काही क्षणासाठी बाजूला व्हा, मला परिक्रमा करायची महादेवांची. हे ऐकल्यानंतर जगदंबा त्या ठिकाणी म्हणाली, पार्वती, शिव ही एकच शक्ती आहे, शिवाशिवाय शक्ती ही वेगळीच होऊ शकत नाही. मातेनं भृंगी ऋषींना समजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू केला. वेदांची अनेक उदाहरणं त्या ठिकाणी दिली, परंतु भृंगी ऋषी हट्टी होते हो. मातेने हे सगळं जे ज्ञान दिलं ते ज्ञान ऐकूनच घेतलं नाही भृंगी ऋषींनी. परंतु त्या ठिकाणी माता पार्वती अलग होत नाही शिवजीपासून. म्हणून भृंगी ऋषींनी त्या ठिकाणी योजना आखली की जगदंबेला बाजूला काढायचं. आणि त्या ठिकाणी भृंगी ऋषींनी एका सर्पाचं रूप धारण केलं आणि शिवजींची परिक्रमा करू लागले आणि दोघांच्या मधून त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू लागले. शिवजींची समाधी भंग होऊ नये. आणि शिवजींना या ठिकाणी माहीत होतं की जे हट्ट करतोय तो माझा भृंगी ऋषी, माझा भक्त आहे. त्याच ठिकाणी भृंगी ऋषींना शिव आणि शक्ती एकच आहे हे दर्शविण्यासाठी भगवान शिवशंकरांनी अर्धनारेश्वर रूप धारण केलं आणि त्यावेळी त्यावेळी जगदंबा शिवामध्ये विलीन होऊन गेली.
भगवान शिवशंकर त्या ठिकाणी अर्धा भाग पुरुषाचा आणि अर्धा भाग त्या ठिकाणी स्त्रीचा दिसू लागले. आणि सगळं भृंगी ऋषीने हा जो प्रयत्न केला होता की दोघं वेगळे आहेत, ती योजना आखली होती दोघांना वेगळं करण्यासाठी, परंतु सगळ्या योजनेवरती त्या ठिकाणी पाणी पडलं. परंतु भृंगी ऋषी फार हट्टी होत्या. नंतर त्यांनी एका उंदराचं रूप घेतलं आणि दोघांना वेगळं त्या करण्याचा परत प्रयत्न केला बघा. आणि त्याच ठिकाणी अखंड विश्वाची मालकीन, संपूर्ण या विश्वाला निर्माण करणारी जगदंबा माता त्या ठिकाणी रागवली. भृंगी ऋषींना शाप दिला की हे भृंगी, तू सृष्टीच्या नियमाचं उल्लंघन करत आहे, तू मातृशक्तीचा सन्मान करत नाही, त्यामुळं तुझ्या शरीरातून मातेचा अंश अलग होईल. हा शाप ऐकून प्रत्यक्षात भगवंत सुद्धा व्याकुळ झाले. महादेव, हाडं आणि पेशी हे आपल्याला पितामुळे मिळतात हो, रक्त आणि मांस आपल्या मातेकडून आपल्याला मिळतं. आणि नंतर भृंगी ऋषींची दूरगती त्या ठिकाणी होऊ लागली. त्यांच्या शरीरातून रक्त आणि मांस अलग होऊ लागलं, कारण मातेचा शाप त्या ठिकाणी खरा ठरू लागला. शरीरात फक्त हाडं आणि मांस पेशी राहिल्या. मृत्यू तर होऊ शकत नाही त्यांचा, कारण ते कैलासाच्या क्षेत्रात होते, प्रत्यक्षात महामाया समोर होती. कारण त्या ठिकाणी यमदूताला सुद्धा येता येत नाही बघा. भगवान शिवशंकराच्या परवानगीनुसार भृंगी ऋषींना त्या ठिकाणी वेदना होऊ लागल्या आणि हा शाप जगदंबने दिलेला होता हो. कारण त्या ठिकाणी भृंगी ऋषींनी नर आणि नारी यांच्यामध्ये त्या ठिकाणी भेद केलेला होता. ही बुद्धी त्यांची जाग्यावर येण्यासाठी भगवान शिवशंकर सुद्धा काय बोलले नाहीत बघा. माता आणि पिता मिळून हे शरीर निर्माण करतात, त्यामुळं दोन्ही पूजनीय आहेत आपले माता पिता. आणि नंतर वेदनेने व्याकुळ झालेले भृंगी ऋषी जगदंबेला विनवणी करू लागले, माता मी चुकलो, मला माफ करा. त्या ठिकाणी मातेने कृपा केली. लक्षात घ्या, आपली आई म्हणजे आई असते हो. चूक झाली तरी आई मुलाला माफ करते. अखंड या विश्वाची माता आहे जगदंबा. कृपा केली, वेदना कमी होऊ लागल्या. मातेनं शाप त्या ठिकाणी मागे घेण्यास सुरुवात केली. परंतु भृंगी ऋषींनी सांगितलं, माता तो शाप तुम्ही मागं घेऊ नका, माझ्या वेदना कमी झाल्या हीच आपली कृपा, परंतु मला जसा तुम्ही शाप दिला त्याच मला स्वरूपात राहू द्या. माता, हे माझं जे स्वरूप आहे संसारासाठी एक उदाहरण राहील. माझं हे स्वरूप पाहून, माझी ही सुंदर अशी ही कथा ऐकून आई आणि वडिलांना कोणीही वेगळं पाहणार नाही. मी एवढा अपराध केला तरी मला माफ केलं माता, मी इथून पुढे दोघांच्या समोर राहील. आणि म्हणूनच त्या ठिकाणी महादेवांनी कृपा केली, एक वरदान दिलं भृंगी ऋषींना की प्रमुख गणामध्ये भृंगी ऋषींना स्थान मिळावं असं वरदान भगवंतांनी दिलं. आणि आजही त्या ठिकाणी भृंगी ऋषींना तीन पाय होते बघा. भगवान शिवशंकराच्या वरातीत ते होते लग्नाच्या, कारण रक्त त्यांच्या रक्त आणि मांस त्यांच्या शरीरात नाही बघा, म्हणून त्या आधारानं त्यांना चालता यावं म्हणून तीन पाय त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. अर्ध नारेश्वर भगवान शिवशंकरांनी हे वरदान त्यांना दिले बघा. संपूर्ण या सृष्टीमध्ये तीन पाय कोणाला नाहीत, ते तीन पाय भृंगी ऋषींना भगवान शिवशंकरांनी दिले. भगवान शिवशंकरांनी सांगितलं भृंगी ऋषींना की तुमची उपस्थिती या संपूर्ण संसाराला सांगेल की प्रत्येक जीवामध्ये जेवढा पुरुष तेवढीच नारी असेल. नारी आणि पुरुष हा भेदभाव कुणी कधीही करू नये आणि हा संपूर्ण संसार पुरुष स्त्री मिळूनच दोघे करणार असं भगवान शिवशंकरांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी अर्धनारेश्वर हे जे रूप आहे ते प्रथम ब्रह्मदेवाला आणि दुसऱ्यांदा भृंगी ऋषींना हे रूप दाखवलं. म्हणून इथून पुढे नर आणि नारी हा फरक कधीच करायचा नसतो बघा. आपल्या माता पित्यांचा सन्मान करायचा, कारण माता पित्यांनी आपल्याला हे शरीर दोघांनी मिळून आपल्याला दिले. ह्या कथेतून आपल्याला फक्त एकच घ्यायचे, मग आपला माता पित्यांचा सन्मान आपण करायचा आहे बघा, कारण आई वडिलांच्या मुळे आपल्याला हे शरीर मिळालं हे कधीही विसरता कामा नये. पती आणि पत्नी या दोघांनी मिळून हा संसाराचा गाडा चालवायचा आहे. दोघांना एकमेकांना कधीच कमी समजायचं नाही आणि हे संपूर्ण संसाराला कळावं यासाठी भगवंतानं भृंगी ऋषींना दिलेले हे तीन पाय आहेत. सुंदर अशी कथा जर आवडली असेल ना तर ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा. ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या पुण्यभूमीचं नाव शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.